सर्वांना श्री स्वामी समर्थ. आज ना यांच्यावरती जाम चिडले होते मी, आणि यांच्या मित्राचा यांना काल फोन आला होता की सांगलीवरून कसला योगा कॅम्प आहे आणि आमच्या गावाजवळ असणाऱ्या दरगोबाच्या ठिकाणी तो उतरणार आहे, तर त्या वीस ते पंचवीस लोकांचा तुला नाश्ता करायला जमेल का? आणि सरळ सरळ पुढचा मागचा विचार न करता हो म्हणून टाकलं. आधीच आमचं दहा माणसांचं कुटुंब, घरातील काम भरपूर, त्यात किंजलचं मॉर्निंग ट्युशन, त्याची टिफिन, आणि एवढ्या कमी वेळेत एवढ्या सकाळी वीस पंचवीस लोकांचा नाश्ता कसा करायचा? का उगाच यांनी काम गळ्यात ओढून घेतलं कोण कोणास ठाऊक, म्हणून खूप राग राग केला. पण जाऊ दे म्हटलं, शेवटी नवऱ्याने हो म्हणून शब्द दिला आहे म्हणून बनवून टाकू नाश्ता असा विचार केला. पण अचानक आणखी दहा पंधरा लोक वाढले. आता चाळीस ते पन्नास लोकांचा नाश्ता बनवण्याचा तर अनुभव मला नव्हता, त्यामुळे मी रिस्क न घेता सरळ आचारी सांगितला. सकाळी आचारी असून देखील खूप तारंबळ उडाली. देवजी किंजलला ट्युशनला सोडायसाठी गेले. किचनचा सर्व पसारा आवरला, चहा नाश्ता सर्व पॅक केला, सर्व खराब भांडी मोठ्या पातेल्यात आल्यानंतर धुण्यासाठी भरून ठेवली. नाश्ता, पेपर डिश, स्पून, पाणी हे सर्व काही घेतल्याची खात्री केली आणि विघ्नेश आणि पृथ्वीराज हे आमच्या मदतीला होते. आणि यानंतर आमची गाडी निघाली दरगोबावरती.
दरगोबा हे ठिकाण आमच्या गावाजवळ असून माझी कधी जाण्याचा प्रसंगच आला नाही. आज या निमित्ताने योगही घडून आला. तेथील वातावरण पाहून मन थोडंसं हलकं झालं.
त्या कॅम्पमधील लोक डोंगरावरती देवदर्शनासाठी गेले होते, तोपर्यंत पाठीमागे थांबलेल्या वयस्कर आजी होत्या, त्यांना चहा दिला. त्या थंडगार वातावरणात गरमागरम चहाचा आस्वाद त्यांना खूप छान वाटला. त्यांनी खूप भरभरून कौतुक केलं. एरवी घरात खूप छान स्वयंपाक झाला तर विचारावं लागतं की जेवण कसं झालं, आणि जेवण संपत आल्यानंतर कौतुक होतं. इथं तर विचारण्या अगोदरच भरभरून कौतुक झालं होतं, त्यामुळं मन देखील भरून आलं होतं.
देवदर्शन करून सर्व लोक खाली आल्यानंतर त्यांच्या फ्रेंडच्या वाईफ, मी त्यांना मॅडम म्हणत होते, तर त्यांची आणि इतरांची ओळख करून घेतली. खूप सारे लोक पाहून मी पटकन नाश्ता द्यायची तयारी सुरू केली. चहाचा थर्मास, आमची नाश्त्याची सिस्टीम पाहून बऱ्याच जणांना तर आमचा हा प्रोफेशनल जॉब वाटला, पण सत्य कळल्यानंतर त्यांचं मन भरून आलं, कारण केवळ आपल्यासाठी यांनी त्रास घेऊन इतक्या सकाळ सकाळी नाश्ता बनवून आणला, याचं त्यांना खूप कौतुक वाटलं. पण नाश्ता करताना त्या थंडगार वातावरणात गरमागरम चहा पिताना त्यांच्या चेहऱ्यावरील आनंद पाहून माझ्या मनाला एक वेगळंच समाधान मिळालं. मला जाणवलं माझ्या मनात असणारा माझ्या नवऱ्याविषयीचा राग कुठच्या कुठे पळून गेला आणि ती जागा त्यांच्याविषयी वाटणाऱ्या अभिमान, कौतुक आणि आदराने भरून गेली. उपीट, चहा याचं तर भरभरून कौतुक झालंच. इतक्या लवकर हे कसं ॲडजस्ट केलं, तुम्हाला उगाच आमच्यामुळे त्रास झाला असं म्हणत होते. तेव्हा त्यांनी सोबत आणलेल्या खाऊनी तर आमचा डबाच भरून गेला. मॅडम जेवणामध्ये कांदा वगैरे खात नव्हत्या, त्यामुळे मी त्यांना विना कांद्याचं सेपरेट उपीट बनवून आणलं होतं, ते देखील त्यांना फार आवडलं. नाश्त्याचा खर्च देण्यासाठी मॅडमने विचारलं की एकूण किती खर्च आला, तेव्हा तो खर्च सांगण्याचा त्यांनी साफ नकार दिला आणि एकच वाक्य उद्गारलं, अतिथी देवो भव. हे वाक्य इतरांबरोबर माझ्याही मनाला भावूक करून गेलं. अगदी दहा ते पंधरा मिनिटाच्या वेळेतसुद्धा इतक्या लोकांशी आमचं एक वेगळंच नातं निर्माण झालं.
मॅडमनी निघता क्षणी आमची ओळख करून दिली, सर्वांना याची कल्पना दिली की सकाळ सकाळी नाश्ता इथे उपलब्ध नव्हता, पण यांनी सकाळी लवकर येऊन आपल्यासाठी नाश्त्याची सोय केली आणि त्याचा मोबदलाही घेतला नाही. हे ऐकून सर्वांनी आभार व्यक्त केले आमचे आणि खरंच त्यावेळी ते कौतुक होतं ना, ते कितीही पैसे देऊनसुद्धा मिळालं नसतं, असा तो एक वेगळाच आनंद होता जो मी आता खरं तर शब्दातसुद्धा व्यक्त करू शकत नाही. त्यानंतर आम्ही सर्वांचा निरोप घेतला आणि मी देखील खऱ्या अर्थानं माझ्या देवाचं देवदर्शन घेतलं, आहोंची माफी आणि आभार मानून. माफी यासाठी की एवढा मी रागराग करून देखील ते शांत राहिले आणि आभार यासाठी की आयुष्याचा खरा अर्थ, आनंद, समाधान पैसे देऊनसुद्धा मिळत नाही, तो त्यांनी मला मिळवून दिला त्याबद्दल खरंच मी स्वतःला खूप नशिबान समजलं. त्यानंतर उर्वरित नाश्ता वाया जाऊ नये म्हणून तेथील गरजू व्यक्तींना आम्ही तो दिला आणि एक वेगळ्याच समाधानानं माझी पावलं परतीच्या प्रवासाला लागली.